माझं नाव विलास जाधव. मी रा राहायला नेरूळमध्ये सेक्टर सहाला. दोन की अडीच वर्षापासून मला ते सायटिकाचा त्रास होतो आहे. बरेच डॉक्टर झालेत, नाशिक, सिन्नर, माळेगाव, नंतर कोल्हापूरला पण जाऊन आलो, या वाशीला पण भरपूर असे हॉस्पिटल बघितले, पण काही फरक आलेला नाही आहे.
पहिल्यापेक्षा किती कमी आलंय आता?
पहिल्यापेक्षा जो आपला जो खुब्याचा जो आणि मणक्याचा त्रास होता तो सत्तर टक्के तरी कमी झालेला आहे.
हां, म्हणजे आता उठता वगैरे व्यवस्थित येतं.
हा, उठतो उठतो आता.
जो कमरेत खूप कळ जायची, ते सगळं चालता येत नव्हतं वगैरे, ते आता चालता वगैरे यायला लागलं.
हा, कमरेत. हो, बरोबर बरोबर.
गुडघ्यांचं किती दिवसांपासून आहे?
स्टार्टिंग ते हे वजन पडल्यानंतर अं, नसाचं झाल्यानंतर गुडघ्यावर त्रास नाही.
गुडघ्यांचं ते होईल, मी आता तुम्हाला औषध चेंज करून दिलंय ना, ते गुडघ्यांचं पण व्यवस्थित होईल त्याचं.
हां, हा, हे दोन्ही पण गुडघ्याचं हलके झाले.
हलके झालंय ना?
हो, चालण्याचा जरा फरक फरक आलेला आहे.
स्पीड किती वाढलंय?
चालण्यामध्ये स्पीड जरा चांगलं चांगला वाढला आहे.
चांगलं वाढलंय ना स्पीड?
हो,
आता कसं आहे? एकदम ओके.
आता एकदम ओके वाटतंय.